मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या पॉडकास्टच्या दुसऱ्या एपिसोडमध्ये. आज आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत, त्याने एक नाही तर दोन दोन स्टोअर उभे केले, ते पण स्वतःच्या हिमतीवर. तर मग चला स्वागत करूया हर्षद गायकवाड यांचं. नमस्कार दादा, मला पहिला तुझा थोडी बिगिनिंग पासूनची स्टोरी सांगशील काय, म्हणजे तू या फील्डमध्ये कसा आलास किंवा तुझं काय मोटिवेशन ह्या फील्डमध्ये येण्यासाठी?
मोटिवेशन म्हणजे खरं सांगायचं तर म्हणजे मला आवड पहिल्यापासून बिझनेसमध्येच होती. एज्युकेशन झालं, एज्युकेशन माझं होतं हॉटेल मॅनेजमेंटमध्ये. प्लस म्हणजे कसं माझा जास्त बारटेंडिंगमध्ये होतो.
हम्म.
त्याच्यामध्ये फर्स्ट माझा बिझनेसमध्ये मी आलो ते माझं होतं हॉटेल मॅनेज आपलं सोड्यामध्ये. मी सोड्यामधनं येण्याचं रिझन असं की मी हॉटेल मॅनेजमेंट केलं होतं ते बारटेंडिंगमध्ये केलं होतं, त्याच्यामुळे मी जास्त आलो सोड्यामध्ये.
हम्म.
सोड्याचं चालू केलं सेटअप, त्याच्यामध्ये हळूहळू कॉन्टॅक्ट वाढले.
बरोबर.
आणि पहिल्यापासून आवड मला बिझनेसमध्ये असल्यामुळे मी तिथेच जात होतो.
हम्म.
मी जॉब पण केले, एक दोन ठिकाणी मी जॉब केले, पण ते ते असा रस असतो ना जो आपल्याला आवड, ती आपल्याला तिथेच नेऊन ठेवते किती झालं तरी.
बरोबर.
तर त्या रिझनमुळे मी तिकडे आलो बिझनेसमध्ये.
बरोबर.
आणि मग हळूहळू एक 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 बिझनेस मग वाढत राहिलाय, आता इथपर्यंत आलो आपण.
आणि नंतर मग तू असं जर बोललास की हॉटेल मॅनेजमेंट तू केलेस, ही हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जायचं स्वप्न म्हणजे तुझं आधीपासून होतं की चला पप्पा बोलले मग हॉटेल मॅनेजमेंट करूया, नाहीतर चला इंजिनिअरिंग करूया, असं काही तुझं त्या टायमाला झालं?
हा, म्हणजे बोललास तसं की आवड होती, पण एक असतो ना आता काय करूया आपण, करिअरचा एक विचार असतो बाबा करूया, आवड एक थोडीफार असेच आपल्याला कुठल्याही गोष्टीची.
हम्म.
पण त्याच्यामध्येच बोलले फादर पण बोलले, म्हणजे पप्पा पण बोलले की कर तू हॉटेल मॅनेजमेंट. मग मी केलं हॉटेल मॅनेजमेंट वगैरे, त्याच्यामध्ये सर्व रेडी करून झाला, हॉटेल मॅनेजमेंट केला, डिप्लोमा केला मी त्याच्यामध्ये. आणि मग हळूहळू पुढे इकडे आलो.
मग टाइम कसा मॅनेज करतोस आता तू? सोडा शॉप पण चालवतोय, स्मोकी स्टोअर पण चालवतोयस. बेसिकली स्मोकी स्टोअर्स हे क्लोथिंग स्टोअर आहे आणि सोडा शॉपामध्ये सगळे सोडा टाईपचे ड्रिंक्स वगैरे दादा देतो. तर टाइम कसा मॅनेज करतोस?
टाइम मॅनेजमेंट म्हणजे मी मॉर्निंगला लवकर जातो. मॉर्निंगला मी साडेनऊ वाजता वगैरे चालू करतो शॉप तो. त्याच्यानंतर आपला संध्याकाळपर्यंत मी तिकडे असतो सहा वाजेपर्यंत.
हम्म.
आता माझा स्मोकी स्टोअर जास्त मी ऑनलाईन क्लोथिंग करतो, ऑफलाईनही विकतो, पण ऑफलाईनपेक्षा जास्त मी ऑनलाईन करतो सेलिंग.
हम्म.
तर माझी हळूहळू प्लॅनिंग पुढची आहे ती एक ॲप वगैरे त्या साईडमध्ये आहे, ते आपण पुढे बोलूच या.
अच्छा.
आणि संध्याकाळपर्यंत मी तिकडे असतो आणि मग इव्हनिंगला मी इकडे येतो. ह्या शॉपवरचं सर्व जे आलेले ऑर्डर वगैरे ते इकडून पास करत असतो मी.
मग ऑनलाईन समज जर तू हे विकतोयस तर याची मार्केटिंग वगैरे कशी होते?
मार्केटिंग म्हणजे बोलायला गेलास ना तर आता बेस्ट मार्केट जो आहे सोशल मीडिया, सर्वात इझी, सर्वात फास्ट होतो.
हम्म. सर्वाधिक.
आणि तुझे पर्सनल कॉन्टॅक्ट असतात ते तुला एक्सपांड करत असतात, कारण ते तुला वा मदत करत असतात मेन म्हणजे.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि सोशल मीडिया हा तर सर्वात इझी आणि सर्वात फास्ट ग्रो करणारी गोष्ट आहे.
हम्म.
जर तुम्ही सोशल मीडियाला पकडून असाल ना, तुम्ही सर्वात फास्टमध्ये ग्रो व्हाल आणि तुमचं ऑनलाईन मार्केटिंग पण फास्ट फास्ट होत राहील.
बरोबर. तरी तुझे जे दोन्ही साईडचे कस्टमर आहेत, एक सोडा शॉपवाले आणि एक क्लोथिंग स्टोअरवाले, हे दोघांचा बिझनेसमध्ये फायदा होतो का?
येस,
म्हणजे तिकडचे कस्टमर इकडे येतात किंवा इकडचे कस्टमर तिकडे जातात?
हो हो हो, श- शंभर टक्के शंभर टक्के फायदा होतो. मला मेन फायदा सोडा शॉपचा इकडे जास्त झाला आहे, कारण सोडा शॉपमध्ये मला टोटल पब्लिक येत असते, तीच पब्लिक मला जास्त सपोर्ट इकडेही करते.
अच्छा.
मेन म्हणजे माझी जी कस्टमर्स आहेत ना, त्यांनी मला मेन सपोर्ट केलेला आहे.
हम्म.
आता माझे सोडा शॉपवरचे कस्टमर आहेत, हे इकडे सपोर्ट करतात आणि इकडे आलेले नवीन कस्टमर मला तिकडे सपोर्ट करतात. आपले जे कस्टमर आहेत ना, हे आपल्याला एकमेकांना जाम सपोर्ट करतात दोन्ही बिझनेस मिळून.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मला इथला जो ऑनलाईन मार्केट आहे तो तिकडे वाढवायला भेटतो आणि इकडचा जो ऑफलाईन जो माझा सोडाचा मार्केट आहे तो मी इकडून वाढवतो.
हम्म. मग दादा, हे स्टोर्स चालू करताना तुला चॅलेंजेस कुठले कुठले आले?
चॅलेंजेस म्हणजे मला ह्याच्यापेक्षा जास्त सोडा शॉपच्या वेळी जास्त चॅलेंजेस आले, कारण ती माझी नवीन सुरुवात होती.
अच्छा.
आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, आपण जी लोकं असतात ना, चॅलेंज असे जास्त नसतात, पण जी आपली आसपासची लोकं असतात ना, का तू हा बिझनेस छोटा आहे, आपली मराठी पब्लिक आहे ना जी जास्त ह्या बिझनेसमध्ये नाही आहे, ह्याच्यामध्ये जास्त बाहेरची पब्लिक आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
पण आपण जेव्हा येतो ना ह्याच्यामध्ये, त्यावेळी थोडी बोलणारी लोकं असतात, चॅलेंज असे तेच असतात.
बाहेरचे. हम्म. बरोबर.
बाकी आपला बघ, आपली जी मेंटॅलिटी ती असेल ना, तर तू बिंदास करणार ती गोष्ट. म्हणजे तुला जर बिझनेसमध्ये घुसायचं ना, तर तू ते करणार, तुझ्या मनाची तयारी आहे.
हम्म.
पण जी लोकं असतात ना, ती तुला दाखवणार की नाही तू काहीतरी छोटा काम करतोयस, बस तेवढं.
हा, बरोबर आहे.
त्याच्या व्यतिरिक्त तुला चॅलेंज असे जास्त नसतात. बाकी तू तुझ्या डेली लाईफमध्ये तुला आवड आहे ना, तर तू ते करणारच आहेस, तर तू तिथे पोहोचणार त्या गोष्टीचं.
हम्म. बरोबर.
जसं तू माझ्यापर्यंत पोहोचलेला आहेस का बाबा तुला ही आवड आहे या गोष्टीची, पण तू माझ्यापर्यंत पोहोचलेला आहेस, तसं म्हणजे बेसिकली तेच आहे चॅलेंज असे, ते जास्त चॅलेंज असतात तुला.
बरोबर. हम्म. बरोबर. आणि मग समज तू पहिला जर स्टार्ट केला होता सोडा शॉप, तर मग तुला ही क्लोथिंग स्टोअर उघडायची आयडिया का आली, म्हणजे कशी आली?
क्लोथिंग स्टोअर म्हणजे माझ्याकडे पहिल्यापासून माझ्या हे डोक्यात चालूच होते.
हम्म.
बिझनेसमध्ये माझे दोन आयडिया होते, एक तर सोडा शॉप किंवा हे.
हम्म.
सोडा शॉपमध्ये मी कसं होतं, माझं हॉटेल मॅनेजमेंट झालं होतं, माझी ट्रेनिंग झाली आणि जस्ट मला त्याच्यामध्ये बी होतो, त्याच्यामुळे मला त्यात पटकन जायला भेटलं.
हम्म. हम्म. हम्म.
क्लोथिंग ब्रँडमध्ये घुसायला वेळ गेला थोडा.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये येणं हा मोठा एक सेटअप आहे, किती झालं तरी आपली इन्व्हेस्टमेंट आहे, ह्याच्यात डायरेक्ट आपण खूप सारा पैसा टाकला, आपल्याला ह्या गोष्टीची आयडिया नाही.
हम्म. इन्व्हेस्टमेंट.
पहिले आपण कोणत्याही गोष्टीची आयडिया घेतलेली ती बरं पडते, कारण मी बिझनेसमध्ये नवीन होतो आणि मेन म्हणजे पब्लिकमध्ये कॉन्टॅक्ट झाला पाहिजे, आपण आपल्याला बोलण्याचा कॉन्फिडन्स आला पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे मी पहिले त्याच्यामध्ये गेलो आणि नंतर मी ह्याच्यात आलो.
मग हे दोनच आहेत की अजून पण काही आहे जे अजून पब्लिकला माहिती नाही?
नाही अजून म्हणजे अजून आपण प्रमोशन्स वगैरे करतो आणि अजून आहे पुढची प्लॅनिंग आपली तशी हळूहळू.
प्रमोशन्स बद्दल म्हणजे सांग थोडं, कसले प्रमोशन?
प्रमोशन्स म्हणजे आपण जे विलाज वगैरे असतात ना, प्रॉपर्टी किंवा नॉर्मल कोणते ब्रँडचे प्रमोशन, ते आपण करतो इंस्टाग्रामनुसार.
हा. हा. अच्छा.
बस ते छोटे मोठे आपण तीही कामं चालू आहेत बारीक बारीक.
मग आता हा क्लोथिंग स्टोअर जर आपण बघितला तर स्टॉक रिफिल करावा लागतो, तर त्याची काय स्ट्रॅटेजी आहे?
येस,
कुठून स्टॉक आणता सगळं किंवा मार्जिन किती असतो? सक्सेसफुल बिझनेस आहे हा की नाही आहे या टाईपमध्ये?
शंभर टक्के सक्सेसफुल तर आहे. मी तर सांगेल तुम्ही लोकांनी याच्यामध्ये घुसू शकता. क्लोदिंग क्लोदिंग ही अशी गोष्ट आहे ना जी आपल्याला कायमस्वरूपी लागणार आहे आणि जी आयुष्यभर चालणार आहे, ती गोष्ट बंद नाही होणार आहे कधी, कारण आपण आयुष्यभर कपडे घालणार आहोत, त्याच्यात नवनवीन स्टाईल येणार आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि जसं कॉन्टॅक्टचा बोला तर कॉन्टॅक्ट मला जसं सोशल मीडियावरनं भेटला, मी जास्त व्हॉट्सअपवरनं ऑनलाईन ऑर्डर करतो, त्याच्यानुसार मला काही डीलर आहेत मधले डीलर वगैरे, त्यांच्याकडनं मी घेतो, जेणेकरून मला ते इझी पण पडतो आणि मला इथे बसल्या बसल्या भेटतो आणि मला मेन सर्व ते इझिली प्रोव्हाइड करतात.
हम्म. हम्म.
बरोबर. आणि समज कोणाला हे सर क्लोथिंग स्टोअर स्टार्ट करायचं आहे तर गव्हर्नमेंटचा काही सबसिडीज वगैरे आहेत का, की सगळे इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टमेंट आपल्यालाच टाकावी लागते याच्यात?
हा, सबसिडीज वगैरे असे मला तर बेसिकली सांगू का, तर मला तर सबसिडीजची काही आयडिया नाही आहे, पण एक आपली स्वतःची, मी तर माझी स्वतःची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. जर असेल तर तुम्हाला नक्की काही ना काही असू शकतं त्या गोष्टीच्या विषयी गव्हर्नमेंट.
हम्म. कारण रजिस्ट्रेशन्स वगैरे असतात माझ्या मते, काही करावं, उद्यम आधार रजिस्ट्रेशन वगैरे करावं लागतं.
हा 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 ते तर आहे, ते आहे, उद्यम आधार वगैरे आहे.
हां, आणि क्लोथ्स घेतल्यावर त्याची मार्जिन कशी सेट करतात तुम्ही?
मार्जिन म्हणजे आपण जो क्लोथ घेतलाय ना, आपला कस्टमर कस्टमर आपला जो आहे ना तो किती अफोर्ड करू शकतो, त्याच्यानंतर आपल्याला होणारा थोडाफार प्रॉफिट, आपला शॉपचा होणारा बाकीचे रेंट वगैरे ते सर्व मिळून जो मार्जिन होईल ना तो मार्जिन आपण एक सेट ठेवून द्यायचा.
हम्म. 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 हम्म.
असं नाही की एक प्रोडक्ट आहे म्हणून कुठल्याही रेटला विकायचा.
हम्म.
जो आपल्या कस्टमरलाही परवड, आपला कस्टमर कोण आहे ना हे तुम्हाला ठेव समजलं पाहिजे आणि आपण कुठे विकतो.
हम्म. बरोबर. आता तुझं क्लोथिंग स्टोअर आहे म्हणून तुला एक छोटीशी आयडिया असेल की कस्टमर आला की बार्गेनिंग करतो, तर क्लोथिंग स्टोअरवाल्याला माहिती असतो की तो बार्गेनिंग करणार आहे, मग तुम्ही आधीच रेट वरचे सांगता की कसं असतो?
हां. हो. हो हो. नाही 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 आपण एक फिक्स रेट ठेवलाय. आपण सांगतो एखादा असेल ना कस्टमर तसाच, पण अं, आपण मोस्ट ऑफ तसं नाही करत, कारण जेणेकरून काय होतो त्याने आपला कस्टमर ब्रेक होऊ शकतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आधीच आपण एक्स्ट्रा ठेवला, कारण आपल्याकडे ॲट अ टाइम दहा कस्टमर असणार, आपण एकाला एक रेट सांगणार, दुसरा रेट तर तो आपण नाही जमू शकत.
हम्म.
आपला एक रेट सेट असतो की आपल्याला एवढ्यावर विकायचं आहे, त्याच्यानंतर आपण त्याच्या खाली जर विकत नाही शकत, कारण आपलाही लॉस असतो, कस्टमरचाही लॉस असतो.
लॉस असतो.
कस्टमर पण घेताना खुश झाला पाहिजे, कारण आपल्याला तो रिटर्न आला पाहिजे. कस्टमर फर्स्ट टाइम येण्यापेक्षा सेकंड टाइम कसं ना ह्याचा विचार आपण केला पाहिजे.
बरोबर. आणि आता या क्लोथिंग स्टोअरमध्ये बोलायचं झालं तर ट्रेंडिंग स्टाईल जी असेल ती तुला ठेवायला लागत असेल, मग ती कुठून अ, घेतोस ते सगळं?
Yes yes yes. Social media social media local market check करायचा तुमचा, तुमच्या आसपासच्या मार्केटचे एक तुम्ही डेली एक राऊंड ठेवायचा कधी पण, म्हणजे तुम्ही बघायचं की तुमच्या मार्केटमध्ये काय आहे सध्या ट्रेंडिंग आणि कुठला हे चालू आहे, काय स- म्हणजे जसं सण चालू आहे, जसं थंडी चालू आहे तर तुमचा हे चेंज झाला पाहिजे, उन्हाळा चालू आहे तर तुमचा एक स्टॉक चेंज झाला पाहिजे, लग्न सीझन आलं तुमचा स्टॉक चेंज झाला पाहिजे, की असं प्रत्येकनुसार तुमचा एक चेंज झाला पाहिजे स्टाईल.
हम्म. बरोबर.
आणि सोशल मीडियात आहे जर तुमचा दर तीन महिन्यात दोन महिन्यांत चेंज होत राहतो.
मिनिमम इन्व्हेस्टमेंट किती लागेल हे जर स्टोअर स्टार्ट करायचं झालं तर?
आता बघा, आता तुम्ही तुमच्या बजेटनुसार तुम्ही जर क्लोथिंगचं बोलाल ना तर तुम्ही सुरुवात करू शकता पन्नास हजार पासून. जर तुम्ही घरना पण करू शकता. आताची गोष्ट कशी माहिती आहे, आता तुम्हाला शॉपच टाकला पाहिजे असं नाही आहे, आता तुम्ही घरनाही करू शकता.
हम्म. हम्म.
मेन म्हणजे ऑनलाईन करू शकता.
बरोबर, ऑनलाईन.
त्याच्यामुळे आता तुम्ही इझिली करू शकता. तुमच्या इथं जर होलसेलर आसपास असेल ना तर तुम्ही इझिली तुम्ही करू शकता घरून.
हम्म. मेन एक मुद्दा तोच येतो की होलसेलर शोधायचा कसा, तो कुठल्या मार्केटमध्ये तू हे क्लोथ्स वगैरे होलसेलर कडून घेतोस?
आता इझिली झाले, आता तुम्हाला सोशल मीडियावर भेटतात, तुम्ही थोडाफार ट्रस्ट ठेवू शकता. आपण कोणत्यावर ट्रस्ट ठेवू शकत असं नाही.
हम्म.
सोशल मीडियावर तुम्हाला कॉन्टॅक्ट भेटतात, आता सर्व गुगलवर वगैरे तुम्हाला भेटतात, इंस्टाग्रामवर खूप सारे social market social market wholesale मार्केटवाले आहेत, तुम्ही त्यांनाही कॉन्टॅक्ट करू शकता.
हम्म.
ते तुम्हाला इझिली तुम्हाला सर्व सांगतात आणि तुम्ही त्या मार्केटमध्ये घुसू शकता.
मग आता तू आता सोडा शॉप जर रन करतोयस तर त्यामध्ये तू कुठले कुठले फ्लेवर्स प्रोव्हाइड करतोयस?
फ्लेवर्समध्ये आपल्याकडे आत्ता तर आहेत सोळा एक फ्लेवर्स, म्हणजे जसं जिरा आहे, लिंबू, पेरू, म्हणजे खूप सारे आहेत, खूप फ्लेवर्स आहेत आपल्याकडे तसे.
सो अच्छा, आणि सगळे सेलिंग आहेत?
येस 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 सगळे ट्रेंडी आहेत, म्हणजे सर्व डेली आपल्याकडे. म्हणजे माझा कस्टमर कसं माहिती आहे का, दादा तू दे, दादा नाही मला मोस्ट ऑफ माझा भाऊ सोडा म्हणून शॉप आहे, तर मला सगळे भाऊ बोलतात.
हम्म. भाऊ बोलण्यामागचं हे काय म्हणजे?
म्हणजे आता तुम्हाला खरं रिझन सांगतो भाऊ बोलण्याचं. भाऊ ओरिजिनल मला बोलत नाही.
हा.
आमच्या घरामध्ये माझे जे फादर आहेत, म्हणजे माझे पप्पा आहेत, त्यांना सर्व भाऊ बोलतात घरात, त्याच्यामुळे आम्ही एक भाऊ नाव ठेवलेलं.
हम्म. हम्म. हा.
पण ते आता कसं माझी पर्सनॅलिटी कशी बघितली तुम्ही, म्हणजे बाली वगैरे थोडे एकदम पर्सनली पर्सनॅलिटी माझी अशी आहे, तर त्याच्यामुळे सर्व लोकांना, आणि माझ्या गार्डनवर एक भाऊ नाव आहे, तर ते सर्व लोकांना काय वाटायला लागलं की भाऊ मला बोलतात, तर त्याच्यामुळे ते एक भाऊ भाऊ माझे मित्र वगैरे आहेत ना, ते सर्व भाऊ भाऊ करून एक तो भाऊच नाव पडून गेला माझा सोडा शॉपवर पण.
हा हा हा. बरोबर. हम्म. हा हा हा. अच्छा. बरोबर.
आणि ह्याच्या मग मला एक भाऊ नाव, एक नावच पडलं ते मला का भाऊ, मग सर्व भाऊच बोलतात मला.
बरोबर. कुठे जायचंय? चला भाऊच्या शॉपला चला.
भाऊ शॉपला जाऊया, कुठे जायचं तरी.
<chuckles> बरोबर. आणि हे दोन्ही व्यवसाय एकत्र सांभाळताना काय काय चॅलेंजेस येतात?
चॅलेंज म्हणजे थोडंफार आपल्याला धावपळ होते, म्हणजे थोडंसं आपल्याला त्रास होतो, एक शारीरिक त्रास होतोच किती झालं, कारण धावपळ होते, आपलं इकडचं सांभाळते, मानसिक पण त्रास होतो की आपल्याला सोशल मीडिया सांभाळायचे, तिकडचे कस्टमर सांभाळायचे, इकडचे कस्टमर सांभाळायचे, एक टाइम द्यायचा आहे, कुठल्या कस्टमरला आपल्याला मागे पुढे झालं नाही पाहिजे, कारण आपलं ऑनलाईन पण करतो, ऑफलाईन करतो, प्लस तो एक शॉप आहे, म्हणजे आपलं एक धावपळ होते, त्याच्यामुळे थोडाफार त्रास तर होतोच, पण ठीक आहे, कस्टमरसाठी एवढं केलंच पाहिजे.
हम्म. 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 बरोबर. हा. हम्म. अच्छा. आणि जसं तू सुरुवातीला सांगितलंस की तू दहा वाजता तिकडे जातोस, मग इथे हे स्टोअर बंद करतोस की इथे कोणी असतो?
इकडे असतात म्हणजे तसे शक्यतो मी क्लोज असतो किंवा मी जास्त ऑनलाईन करतो ना, त्याच्यामुळे मी ऑर्डर घेऊन ठेवतो.
हा. हा. आता हे जे क्लोथिंग स्टोअर आहे, नाव तू जसं मी वाचलं पण आणि तू सांगितलेलंस की स्मोकी स्टोअर.
येस,
आता भाऊचं ते समजलं आम्हाला की भाऊ सोडा का ठेवलं, पण ह्याचं नाव ठेवण्यामागचं?
हां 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 स्मोकी स्टोअर जो ओरिजिनल माझ्या घरात जो माझा डॉग आहे ना, त्याच्यानुसार मी एक नाव ठेवलं स्मोकी स्टोअर.
हम्म.
कॅची नाव वाटतं, काहीतरी युनिक पाहिजे ना, जसे मोठे मोठे ब्रँड आहे ते काहीतरी युनिक नाव लक्षात राहायला पाहिजे.
हा. बरोबर. बरोबर.
तर त्याच्यानुसार आपण जेव्हा उद्या पुढे जाऊन आपला ब्रँड लॉन्च करू ना, ते बोलू आपण पुढे की आपलं एक प्लॅनिंग आहे, पण जसं मग कॅची नाव काय ठेवू, तर बोललो एक स्मोकी स्टोअर.
हम्म. बरोबर. हा.
स्मोकी कसं युनिक नाव आहे थोडं, तर त्याच्यामुळे मी स्मोकी स्टोअर म्हणून नाव ठेवलं.
युनिक. अच्छा. आणि दोन्ही बिझनेस रन करताना फॅमिलीची मदत किती पर्सेंटेज मध्ये?
शंभर शंभर टक्के पूर्ण फॅमिलीचा सपोर्ट आहे मला पूर्णपणे. त्यामुळे आपल्याला जर तुम्हालाही सांगतो मित्र, म्हणजे तुम्ही पण बिझनेसमध्ये असाल ना, फॅमिली सपोर्ट असेल ना, सर्वात बेस्ट.
हम्म.
मला तर पूर्णपणे सपोर्ट आहे फॅमिलीचा, माझे वडिलांपासून माझे सर्वजण, म्हणजे अख्खी फॅमिली मला सपोर्ट करते सगळ्या गोष्टीत, त्यामुळे मला जास्त एकदम त्रास होत नाही.
बरोबर. बरोबर. हम्म.
फॅमिलीचा मेन मला पूर्णपणे सपोर्ट आहे.
बरोबर. एकदा आपला दोन्ही स्टोअरचा ऍड्रेस सांगतोस का? सोडा शॉपचा एकदा ऍड्रेस सांग आणि एकदा स्मोकी स्टोअरचा.
येस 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 आपला जो सोडा शॉप आहे जो Alibag Rewas road M I D सीच्या बाहेर आहे, आणि हा जो आपला <coughs> स्मोकी स्टोर्स आहे तो संत रोहिदास नगर रोड गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाजूला आपला स्मोकी स्टोर आपला शॉप आहे.
हा.
दोन्ही आसपासच आहेत, जवळजवळच आहेत, एकदम लांब नाहीत, मागे पुढेच आहेत, त्याच्यामुळे आपला ॲड्रेस तो सेमच तिकडेच पडतो आपण.
हम्म. बरोबर. तर मग कधी असा मोमेंट आला होता की अरे जाऊ दे आज कंटाळा येतोय, आज नाही उघडत शॉप, की या टाईप मध्ये?
हा म्हणजे येतो, असं काय नाही, कधी कधी तर थोडंफार चेंज पाहिजे.
हं.
मग कधी कधी आपले मित्र वगैरे त्यांच्यासोबत फिरायला वगैरे प्लॅन झाला तर त्या दिवशी वगैरे आपण ठेवतो क्लोज.
बंद ठेवतो.
हा थोडंफार तर पाहिजे ना माणसाला थोडं चेंज.
बरोबर आहे. आणि रविवार बंद असतात दोन्ही शॉप की रविवारी पण?
नाही नाही नाही, चालू असं चालू असं चालू हा चालू.
कंटिन्यू आठवडाभर कंटिन्यू चालू.
जेव्हा गरज असते ना ज्या दिवशी का आपण दुसरीकडे कुठेतरी आहोत, समजा आता एखादा प्रमोशन आहे तर मग तिकडे गेलो, किंवा इकडे जर समजा दिवस आता काय आता लास्ट टाइमला माझ्याकडे उरणवार नाही कस्टमर आले दोघं तिघं, मग त्यावेळी आपण थोडं तिकडे क्लोज ठेवलं, मग थोडं लेट उघडलं तिकडचं, किंवा मग इकडे आता ती एवढ्या लांबून आपल्यासाठी येतात तर त्यांना आपल्याला टाइम देणंच आहे.
हां. बरोबर. हं. हं. बरोबर. हं. येतात, बरोबर. बरोबर आहे.
त्यांनी मला कॉल केला की मी उरणवरनं येतोय दादा, त्यांनी माझ्याकडे ऑनलाईन घेतलं होतं, त्याच्यामुळे तो इकडे आलता आणि मग आपण त्याला दिलं.
हं. आता ऑनलाईन करायचं झालं तर इमेजेस वगैरे बरोबर परफेक्ट पाठवायला लागतात, तर त्या तूच मॅनेज करतोस की कोण भाऊ वगैरे करतो ते सगळं काम?
हा भाऊ वगैरे पण करतो आणि मी पण करतो. जास्त जास्त सोशल मीडियाचं मार्केटिंग हा मीच बघतो.
हां.
इमेज वगैरे आम्ही दोघं मिळून सर्व करतो, म्हणजे इथले इमेज वगैरे असतील तर तोही मला हेल्प करतो जास्त. समजा मी तिकडे असेल तर मग तो एडिटिंग वगैरे करतो थोडीफार.
बरोबर. आणि आता तुला कुठला शॉप जास्त पुढे न्यायचा आहे यातला, की क्लोथिंग स्टोअर पुढे न्यायचा आहे, सोडा शॉप पुढे न्यायचा आहे?
म्हणजे असं झालंय ना की दोन्हीमध्ये पण सेम चालू आहे लेवल आता, म्हणजे दोन्ही पण त्याच लेवलवर आहेत.
अच्छा.
आता आपण एक सोडू शकत नाही, कारण तिकडचाही कस्टमर आहे इकडचाही आहे, आपल्याला दोन्ही सोबत न्यायचेत वर.
हं. बरोबर. बरोबर.
एक कुठला तरी न्यायला गेलो तर एक मागे पडतो, मग त्यापेक्षा आपण बोललो आपण दोन्ही त्यांना एकाच लेवली सोबत नेत जाऊ.
हं. आता दोन्ही स्टोअरमध्ये मिळणारे तुला लर्निंग्स काय आहेत, म्हणजे काय शिकायला भेटलं एवढ्या याच्या बिझनेस लाईनमध्ये या?
शिकायला भेटलं म्हणजे की तुम्ही करा, हा म्हणजे कोणतीही गोष्ट कुठलीही गोष्ट लॉस जात नाही बिझनेसमध्ये.
हं.
आपल्याकडे जसं आहे ना स्ट्रॅटेजी, बिझनेस करू नका बिझनेस लॉस जातो, ही गोष्ट सर्वात जास्त खोटी आहे की लॉस जातो.
हं. हं.
तुम्ही कशा पद्धतीने काय स्ट्रॅटेजी वापरता ना त्याच्यामुळे ते एक म्हणजे बोलतात ना की शिकायला भेटलं या गोष्टी मला.
बरोबर. बरोबर. आणि जागा कशी मॅनेज केलीस आता स्मोकी स्टोअर्स ओपन केलायस, ही स्टोअर तुला हीच लोकेशन हवी होती की इथे अवेलेबल होती म्हणून ही घेतलीस, आणि सोडा शॉपसाठी सेम?
अं, माझ्या घरापासून जवळ आहे त्या जागा. मी माझ्या घरापासून जवळ का गेला का मला दोन्ही मॅनेज होतात लवकरात लवकर, आणि मला लव एरिया माझ्या एरियामध्ये आहेत, माझ्या ज्या एरियामध्ये आपला असतो ना तिथं आपला लोकल कॉन्टॅक्ट असतो चांगला, तिथं आपला थोडाफार जवळ पण पडतो, आपल्याला त्रास पण होत नाही, आणि मेन एकमेकांच्या जवळ आहेत ते, त्यामुळे मी जास्त ही जागा प्रेफर केली.
अच्छा. हां. बरोबर. हं. बरोबर. हं. हं. आता बेसिक टू बेसिक स्टेप काय असेल जर कोणाला क्लोथिंग स्टोअर ओपन करायचं आहे तर?
क्लोदिंग स्टोअर ओपन करायचं ना पहिले तुम्ही मार्केट बघा.
हं.
मार्केटमध्ये कपड्यामध्ये मेन म्हणजे तुम्ही मेन म्हणजे तुम्हाला करायचं काय ना हे क्लोदिंगमध्ये ते बघा. लेडीजचं करायचं आहे, मेन्सचं करायचं आहे, किड्सचं करायचं आहे का अजून काय म्हणजे त्यामध्ये करायचं का मिक्स करायचं तुम्हाला, आणि तुमचा दुसरं म्हणजे तुमचा बजेट किती आहे.
हं. हं. बरोबर.
त्याच्यानंतर मग तुम्ही हळूहळू मार्केटमध्ये काय चालू आहे त्याचा अभ्यास करा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पुढची स्टेप घ्या.
हं.
मग कधी असा मोमेंट आला की तुला वाटलं की आता चला स्टाफ ठेवूया, आता हँडल नाही होत आहे माझ्याने किंवा?
हा हा शंभर टक्के चालू आहे. म्हणजे ते पण हळूहळू प्रयत्न चालू आहेत. एक मॅनेज कसं करायचं, काय करायचं ते चालू आहे स्टाफसाठी पण.
चालू चालू आहे.
दोन्ही दोन्ही शॉपला चालू आहे. कारण पुढे ज्यावेळी आपल्याला पुढे मग कधी कधी काय होतं, थोडाफार टाइम ऍडजस्ट होत नाही ना, मग इकडचा थोडाफार ऍडजस्टमेंट चालू आहे.
हम्म. हां.
आता एक तिकडे आणि इकडे दोन्हीकडे हळूहळू स्टाफ चालू आहे शोधायचं.
हम्म. ॲडिशनल चालू आहे.
हा,
तर समज या बिझनेसमध्ये टिकून राहायचं आहे तर काय काय गुण असले पाहिजेत एखाद्या व्यक्तीत?
तुमच्याकडे मेन म्हणजे कस्टमर टिकवणं, तुमच्याकडे बोलण्याचं स्किल पाहिजे.
हम्म.
तर कस्टमरला आपण कसं हँडल करू शकतो हे टिकव, मेन तुमचे बोलणं आणि तुमचं प्रेमळ वागणं.
बरोबर आहे.
तुम्हाला कोणी काही बोलू शकतो सहजपणे पटकन, मग तुम्ही त्याला रिटर्न उत्तर नाही केलं पाहिजे. तसं एक आपल्या बोलण्याचे एक लिमिटेशन पाहिजे प्रत्येक गोष्टीला.
बरोबर आहे. आता सोडा शॉप चालू केल्यानंतर किती महिन्यांनी, किती वर्षांनी स्मोकी स्टोअर्स चालू केलं?
आता नाही बोललं तरी तसं बघायला गेलं चालू मी एक दोन वर्षामध्ये केलं, एक दोन तीन वर्ष झाली.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये मी घरून काम करत होतो, खरं सांगायचं तर.
अच्छा.
घरून माझं चालू होतं, घरून माझं ऑनलाईन मार्केट चालू होतं क्लोथिंगमध्ये.
हां.
आणि मग हळूहळू तसं इकडं.
फिजिकल स्टोअर केलेला दोन तीन वर्ष झाली.
हो हो हो.
आता जसं की तू अं, आता जसं की तू सांगितलंस की आपल्याला जर एखादा शॉप उघडायचा आहे तर टार्गेट कस्टमर बघायला लागणार की आपल्याला मेन्स वेअरमध्ये जायचं आहे, लेडीज वेअरमध्ये जायचं आहे. तर मग हा आपला जो स्मोकी स्टोअर्स आहे हा कुठल्या कॅटेगरीत येतो?
आपला जो स्मोकी स्टोर्स आहे ना, हा युनिसेक्समध्ये आपण दोघांना पण सेम कॅप्चर करूनच विकतोय.
युनिसेक्स. अच्छा.
म्हणजे एखादी समजा वुमन आली तर ती तो यूज करू शकतो.
हम्म.
आपण युनिसेक्समध्ये प्रोडक्ट जास्त विकतो.
बरोबर.
माझ्याकडे कस्टमर जास्त ना आर्टिस्ट पब्लिक आणि प्लस किड्सपासून मेन्सपर्यंत, म्हणजे मोठे माणसांपर्यंत आपण सर्वांनाही देऊ शकतो.
हम्म. बरोबर.
अशा टाईपमध्ये आपण क्लोथिंग ठेवले आणि जास्त ट्रेंडी आयटम ठेवतो आपण, लिमिटेड स्टॉक ठेवतो आणि ट्रेंडी आयटम ठेवतो.
बरोबर आहे. तुला कॉन्टॅक्ट करायचा झाला तर कुठून कॉन्टॅक्ट करू शकतो?
इंस्टाग्रामला करू शकता. इंस्टाग्रामवर आपला नंबर पण आहे, व्हॉट्सअप नंबर पण आहे त्याच्यावर, आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे सर्व. परत वेगवेगळे माझे कॉन्टॅक्ट सर्व इंस्टाग्रामला आहे. स्मोकी स्टोर झिरो सेवन माझा I D आहे, त्याच्यावरच माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
आणि मेन तुम्ही ऑर्डर वगैरे घ्यायचे तर ते सर्व करू शकता.
आता समज मी एखादा प्रोडक्ट ऑनलाईन ऑर्डर करतोय तर मला डिलिव्हरी कशी मिळणार, किती दिवसात मिळणार?
येस, डिलिव्हरी तुम्हाला म्हणजे तुमचा ॲड्रेस कुठे आहे ना, किती डिस्टन्स त्याच्यावर आहे.
हम्म.
मॅक्स टू मॅक्स तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला भेटणार. आम्ही तुम्हाला डिलिव्हरी करून देणार, सर्व तुमचा ॲड्रेस वगैरे घेणार, तुम्हाला घरपोच भेटणार.
डिलिव्हरीसाठी कोण तूच जातोस की?
नाही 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 आपण बाहेर देतो. आपण पेडवाले जे असतात ना, आहेत ना डिलिव्हरी, जेवढे delivery third part third party agents असतात ना, आपण त्यांना देतो.
अच्छा. हां हां हां. अच्छा, हां. agent. हां. अच्छा. आता दादा तू बोललास की ऑनलाईन आपण ऑनलाईन आहे म्हणजे कुठून पण आपण ऑर्डर करू शकतो, तर आतापर्यंतची सगळ्यात लांबची ऑर्डर तुला कुठली आली?
येस, म्हणजे माझी जा सर्वात लांबची एम पी यू पीपर्यंत आपल्या ऑर्डर गेलेल्या आहे.
हा काय?
हां, एम पी यू पी कोल्हापूर इकडे आपल्या ऑर्डर चालू आहेत.
हां.
पण मॅक्स टू मॅक्स लांब एम पी यू पीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि ऑफलाईन पण आपले कस्टमर असे लांब गेलेले आहेत घेऊन, पण आपलं जास्त ऑनलाईनमध्ये एम पी यू पीपर्यंत आपण विकलेले आहेत आतापर्यंत.
हां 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 हां. बरोबर. हॉटेल मॅनेजमेंट कुठे कंप्लीट झालं?
इथेच अलिबागमध्येच, मुंबई कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये माझं इकडे झालेलं आहे.
हां हां.
तिकडे मी डिप्लोमा वगैरे कंप्लीट केलेलं आहे.
अच्छा.
त्यानंतर लगेच तू चालू केलंस?
येस, त्याच्यानंतर मी अ, त्याच्यानंतर मी एक ठिकाणी जॉब केला.
हां.
त्याच्यानंतर मी हॉटेलची ट्रेनिंग माझी कंप्लीट झाली. ट्रेनिंग नंतर लक्षात आलं की आपण जॉबसाठी बनलेलोच नाही.
हं.
फायनली मला समजलं की आपण नाही त्या गोष्टीत म्हणजे कम्फर्ट होतं.
हं.
त्याच्यानंतर मग बोललो मग आपण बिझनेसमध्ये घुसूया, ट्राय करूया.
बरोबर.
माझं तर म्हणणं आपण ट्राय करून बघूया, झालो वर वर. एक तर कसं माहिती आहे का, एक वाक्य नाही का, एक तर तुम्ही जिंकाल नाही तर शिकाल.
हं. हं. हं.
हारणं बिरणं हा प्रकार नसतो कधी. तुम्ही हारणार कशाला, तुम्ही ट्राय तर करा.
बरोबर.
घुसलेत तर तुम्ही ट्राय करून त्या गोष्टीत वर जाऊ शकता.
बरोबर आहे.
हारणार कसं असो, तुम्ही शिकून याल ना त्यामध्ये.
हं. बरोबर.
आपण ह्या फील्डमध्ये नाही, जर आपल्याला जमत नसेल तरच त्या गोष्टीत घुसा.
बरोबर. आता जसं की बोललास फॅमिलीचा फुल सपोर्ट आहे. पण आता चालू आहे, त्यांना माहिती आहे चालू आहे सगळं ओके, मग फुल सपोर्ट आहे. पण त्या टायमाला जेव्हा चालू केलं नव्हतं, जेव्हा तू घरी बोलला असेल की मी आता स्टोअर एक चालू करतो, मला काही जॉब वगैरे जमत नाही, त्या टायमाला फॅमिलीची काय रिएक्शन होती?
रिएक्शन म्हणजे असे नाही, कारण माझ्या फॅमिली आहे ना खूप सपोर्टिव्ह आहे. म्हणजे त्यांना असं काय नाही, त्यांना माहिती आहे मी करतो ना जी गोष्ट ती करू शकतो सक्सेस.
हं.
तुम्ही आहे ना, मी तुम्हाला काय सांगतो माहिती आहे का, तुम्ही पण दाखवा की आता काही जण फॅमिली आता बोलतील का मला फॅमिलीतनं सपोर्ट नाही, असं नाही.
हं.
तुम्ही करू शकता हे दाखवून द्या की नाही मी करू शकतो, मी त्या त्या लेवलचं कॅपेबल आहे की मी कोणती गोष्ट करायला गेलो ना तर ती मी करू शकतो.
हं.
तसं आहे म्हणजे फॅमिलीला माझ्यावर ट्रस्ट आहे की मी एखाद्या गोष्टीत जर आलो ना तर ती गोष्ट करू शकतो.
बरोबर. हं.
तुम्ही त्या गोष्टीचा स्टडी ठेवू दाखवा की असं नाही आज हे केलं मग उद्या ते, तुम्ही बोलून दाखवा की बाबा हा करू शकतो.
हं. बरोबर.
मग तुम्हाला फॅमिली सपोर्ट करते. फॅमिलीला तुम्ही फक्त सक्सेसफुल बघायचं आहे तुम्हाला, कोणी असो तुमच्या घरचे, घरच्यांना काही तुम्हाला कधीच खाली नाही बघायचं आहे.
हं. बरोबर.
आपण बोलतो मला सपोर्ट नाही फॅमिलीतना, तशी माझी फॅमिली त्यामुळे मला सपोर्टिव्ह होती.
तर आता तुझा दिवसभराचा रुटीन हा एकदम बिझी असतो, मग फ्रेंड सर्कल कसा मॅनेज करतोस तू?
फ्रेंड सर्कलचं बोला ना तर मित्र मित्र पण माझे आहेत ना, ते माझ्या दुकानाचे ते भेटतात.
अच्छा.
आणि कधी कधी एखाद दिवस असतो ना, तो एक दिवस थोडाफार टाईम आपण जर समजा त्या दिवशी सुट्टी घेतली ना, आपण एक प्लॅन करतो बाबा आजच्या दिवशी आपण कुठे फिरायला जाऊ, तर त्यावेळी आपण त्यांच्यासोबत टाईम घालवतो.
हं.
मित्रासोबत पण टाईम घालवला पाहिजे ना. एक माइंड आपला जो फॅमिलीसोबत आपल्याला असं सपोर्ट, पण आपला मित्रासोबत ना पूर्ण माइंड चेंज होतो, एक आपल्याला फ्रेश वाटतो.
बरोबर. फ्रेश. हं. बरोबर.
मित्रासोबत पण टाईम घालवला पाहिजे ना. तर तो एक जर सुट्टी वगैरे असेल ना, तर समजा कधीतरी आता समजा असं वाटतं की आता थोडाफार बिझनेस थोडा शांत हे चालू आहे, मग त्यावेळी थोडा टाइम चेंज करून घ्यायचा, माइंड चेंज करायला जायचं, कुठेतरी फिरायला जायचं.
बरोबर. हं. बरोबर. तरी ऑनलाईन शॉपमध्ये पर मंथला तरी किती ऑर्डर प्लेस होतात?
अं, आता बघा, आता रिसेंटली मी चालू केल्यापासून म्हणजे जर ऑनलाईन बघाल ना तर माझे आठशे नऊशे प्लस तर आता झालेले आहेत, म्हणजे रिसेंटली चालू झालेले तर आठशे नऊशे प्लस, आणि अजून चालूच आहेत, डेली चालू आहेत.
हं. बरोबर.
डेली आपल्याला ऑर्डर ना, डेली आपल्याला दहा वीस दहा वीस ऑर्डर चालू.
हं. आता आता क्लोथिंग स्टोअर आलं की ऑफर वगैरे ठेवायला लागतात, ट्रेंडी राहायला लागतो, नाहीतर मग सेल झिरो. मग अ, काय कुठल्या टाईपच्या ऑफर्स ठेवतोयस तू सध्या, काय अवेलेबल आहेत सध्या?
Yes yes yes. ऑफर्स म्हणजे आपण काय करतो माहिती आहे का, आपण गेम्स वगैरे ठेवतो इंस्टाग्रामवर.
हं.
आता रिसेंटली मी एक गेम ठेवला होता ज्याच्यामध्ये मी फॉलोअर्सचं हे केलं होतं आणि लाईक्स वगैरे केलं होतं.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये एक जण आपल्याकडनं एक आपल्याकडनं आपण फ्रीमध्ये ठेवलं होतं, तर त्याचा एक विनर काढला, आपण त्याला पाठवून दिलं.
हं. हं.
तो होता कर्जतमधला एक विनर.
तर आपण त्याला त्याचा एक कुर्ता ठेवलेला आपण बक्षीसमध्ये आणि तो पण गिफ्ट म्हणून दिला.
हम्म. हां हां.
आणि आपण अशी गेम्स ठेवत असतो काय ना काय सोशल मीडियावर, त्याच्यामुळे सांगतो फॉलो पण करून ठेवा.
अच्छा. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
Smoky store zero seven. Yes.
आता हे कार्ड इथे मी बघितलं, हे आहे, जरा एक्सप्लेन करशील की ट्वेंटी रुपीज ऑफ वगैरे असं लिहिलंय एंडिंगला, हे काय आहे?
हा, तो कार्डचं काय माहिती आहे का, आपण जे अत्तर्स विकतो ना, आपण सर्व प्रीमियममध्ये विकतो, तर त्याच्यामध्ये आपण एक ऑफर ठेवलं आहे.
हां. हां.
म्हणजे आपल्याकडनं जर तुम्ही अत्तर्स घेत असाल ना तर आपण एक पाच सहा दहा अत्तर जर तुम्ही घेत असाल ना तर तुम्हाला एक ऑफ भेटतो.
हम्म. हम्म.
तर एक तुम्हाला आपण फ्री देतो किंवा मग तुम्ही जर आपल्याकडनं कंटिन्यू तर आपण ऑफ वगैरे देतो.
अच्छा, दहा, हां, फ्री देतो.
कार्ड्समध्ये आपले वेगवेगळे ऑफर आहेत त्या, तर तुम्हाला एक आपण अत्तर आपल्याकडनं फ्री देतो.
हां हां हां.
आपले अत्तर साईज सर्व प्रीमियममध्ये आहेत आपल्याकडे.
फ्री देतो. आजचा ह्या पॉडकास्टमध्ये तू आलास, आजचा ओव्हरऑल तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
मस्त मस्त, एकदम सुंदर. म्हणजे तुझ्यासोबत बोलून पण मस्त वाटला. तर पॉडकास्ट बोलशील ना तर सुंदर पॉडकास्ट, मस्त एकदम. तुझ्या पण चॅनल सबस्क्राईब करा, Devesh Patil blogs podcast subscribe करून ठेवा. अं, माझ्या पण फॉलोअर्सला सांगतो, ह्याला पण सबस्क्राईब करून ठेवून द्या. आणि मस्त ब्लॉग चांगला, एकदम मस्त मुलगा आहे, बोलायला एकदम फ्रेंडमध्ये एकदम फ्रीमध्ये वाटलं एकदम मस्त. तुझा पॉडकास्ट सुंदर आहे, चांगला.
धन्यवाद दादा.
येस,
अं, तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट मार्फत नक्की कळवा. तसेच दादा बोलला तरी पण मी एकदा तुम्हाला सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया एका नवीन प्रवासासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.